DI म्युझिक अँड प्रोडक्शन प्रसारित तुझे लास्ट सीन गाण्यांचा भव्य शुभारंभ. प्रोड्युसर सुधीर अहिरे यांनी लिहिलेले आणि डायरेक्टर लौकिक अहिरे यांनी दिग्दर्शित केलेले तसेच जोएल जोशी यांनी संगीतबद्ध केलेले खास व्हॅलेंटाईन डे निमित्ताने प्रसारित तुझे लास्ट सीन या मराठी गाण्यांचा गुरुदक्षिणा हॉल, BYK college शेजारी, कॉलेज रोड, नाशिक येथे भव्य शुभारंभ करण्यात आला. या गाण्यांमध्ये नवोदित कलाकार देवांश अहिरे आणि सिमरन बारणे यांची भूमिका केली असून त्यांच्या या रोमॅन्टिक सीन्स आणि गाण्यांनी उपस्थित रसिकांची मने जिंकली. ह्या गीताचे गायन स्मिता जोशी व सुधीर अहिरे यांनी केले आहे. या गाण्याचे लॉन्चिंग करून DI musics and productions ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, असे आवाहन कार्यक्रमाचे प्रमुख डायरेक्टर विवेक दिवडीकर, स्काय हाय फिल्म यांनी केले आहे. या प्रसंगी कोरिओग्राफर संकेत आहिरे, सृष्टी शिंदे, योगिनी आहिरे, सुदाम आंबेकर यांच्यासह चेतन अहिरे, अमोल अहिरे, प्रकाश अहिरे यांचे महत्त्वाचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निर्मला अहिरे यांनी व्यवस्थितरित्या पार पाडले, तर आभार प्रदर्शन सुधीर अहिरे यांनी मांडले.
आणि मी नेहमी त्याला फेसबुकवर बघत असतो, त्याचं गाणे ऐकत असतो आणि मी सातत्यानं त्याच्या बाबतीत पण हे सर्व करत असताना अतिशय स्ट्रगलमधून सुद्धा तो वर आला आणि त्या स्ट्रगलमधून आपल्याला सावरून ही आपला छंदही जोपासला. म्हणून माझ्या मित्राला मी या प्रसंगी शुभेच्छा देतो. अजून त्याने यापेक्षाही चांगलं काही करावं अशा अजून शुभेच्छा देतो. या पुढे पुढे जावं या शुभेच्छा देतो. आणि प्राध्यापक असल्यामुळे जास्त वेळ न घेता इथेच थांबतो. राजकीय नेता असल्यामुळे थोड्याच वेळात कंटेंटमध्ये बोलणं, त्यामुळे मी कंटेंटमध्ये बोललो असं मला वाटतं. एवढंच या प्रसंगी बोलतो, शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
गाण्याला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, नुसते व्ह्यूज नका देऊ. म्हणजे त्यानंतर काय होईल की त्यांना सगळ्यांना त्यांना प्रोत्साहन मिळेल, ते अजून अजून अशा कृती तयार करतील, त्यातून नवीन कलाकारांना चान्स मिळेल, यांनी एक एक डेव्हलप होत जाईल आणि नाशिकला अजून चांगले कृती असेल, कृती चांगल्या पाहायला मिळतील अशी मला अपेक्षा आहे. एवढं बोलून मी माझे शब्द संपवतो. धन्यवाद.
आता व्यासपीठावर कोणी नाही, आम्ही आता खालीच आहोत.
ॲक्च्युली सुधीर म्हटला जसं की आम्ही 99 पासून सुधीरला ऐकतोय, बरोबर गाईज? ॲक्च्युली गाणं तर खूप आत्ता तुम्ही सगळे ऐकलं सुधीरचं. आम्ही 99 पासून त्याला ऐकतोय, ॲप्रिशिएट करतोय आणि आजही म्हणजे खोटं वाटेल तुम्हाला की सुधीर गात असला की आजही आम्हाला ते दिवस आठवतात. आणि त्याचं जे गाणं आणि ते जे आम्ही जे मंत्रमुग्ध होतो त्या गाण्याने, तर त्याचं शब्दात वर्णन नाही आहे सुधीर. कसं असतं की कितीही मोठे सिंगर आहे ज्यांना आम्ही ऐकतो, पण जेव्हा सुधीरला ऐकतो तर ते फिलिंग फार वेगळं असतं. ही अतिशयोक्ती अजिबात नाहीये, मान्य ना? आणि 2 वर्षापूर्वी साधारणतः किंवा 1.5 वर्षापूर्वी सुधीरने हे गाणं मला सगळ्यात आधी फोनवर ऐकवलं, म्हणून ऐकवलंय. म्हणजे मी एकमेव असेल कदाचित, माहित नाही की त्यांनी मला म्हणून दाखवलं. आणि मग नंतर आम्ही मागच्या वर्षी 26 जॅनला जेव्हा भेटलो तर आम्ही सगळे फ्रेंड्स होतो, तेव्हाही आम्ही मस्त कारमध्ये ऐकलंय हे गाणं. <laughs> कुणाला माहित नाही पण आम्ही आधीच ऐकलंय. आणि हा इथे त्याचे विटनेसेस बसलेले आहेत. हा, त्याच्यानंतर तो प्रवास सुरू झाला की मी हे सुरू करणार आहे, रिलीज करायचं आहे, शूटिंग करायचं आहे, मग कुठे काय व्हेन्यूज, आमचे n number of time discussion झाले की कसं करायचं, कुठे करायचं, कसं होईल. 2-4 कॉलेजेस सिलेक्ट झाले आणि मग फायनली ठरलं की नाही, इथेच झालं पाहिजे माझ्याच कॉलेजला. मी थोडी माझी ओळख करून देते. मी सृष्टी शिंदे, मी रजिस्ट्रार आहे NDMUBच्या KBT college of इंजिनिअरिंगमध्ये. आणि अजून 2-3 कॉलेजेसलाही आपण अप्रोच केलेले जिथे इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे आणि शूटिंग घेता येईल. तेही रेडी होते, पण सुधीरचं म्हणणं पडलं नाही की इथेच व्हेन्यू फिक्स झाला पाहिजे. आमच्या मॅनेजमेंटनी त्याच्यासाठी परमिशन दिली, तर मी इथून मंचावरनं आमच्या मॅनेजमेंट आणि पूर्ण कार्यकारी मंडळ आणि मराठी विद्या प्रसारक समाजाचे खूप खूप आभार मानते की त्यांनी आपल्याला व्हेन्यू उपलब्ध करून दिला आणि कॉलेजमध्ये शूट झालं. आणि खूप छान पद्धतीने सगळेच गोष्टी पार पडल्या, व्हेन्यूज पण. आणि मी शूटिंगच्या पहिल्या दिवशी हजर होती, अगदी वेळेत ना. हां हां. <laughs> खूप छान त्याचे प्रयत्न आहेत, कामात वेळेत वेळ काढून सगळे काम करतात, त्यात त्याच्या छंदाला तो जोपासतोय आणि इथपर्यंत आणलंय. सुधीर, तुला खूप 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 शुभेच्छा. बोलण्यासारखं खूप आहे, पण आता खूप उशीर झालाय आणि मलाही लगेच जायचंय, त्याच्यामुळे मी आधी म्हटलं असता तर मी तुझ्यापेक्षा जास्त बोलली असती कदाचित, <laughs> पण आता मी रजा घेते आणि पुनश्च एकदा सगळ्यांचे आभार आणि तुला खूप खूप शुभेच्छा, तुला आणि दोघं ते आपले छोटेसे कलाकार त्यांनाही. हां, thank you so much.
20 वर्षापूर्वी गाणं ऐकलेलं ते आज पण मला म्हणताय की गाणं म्हण, म्हणजे त्यांचा जो होता की अरे यांना आवडतं मग आपण म्हणायला पाहिजे, आपण काहीतरी करायला पाहिजे, हे कुठे बुस्टिंगच होतं. तर अशा सर्वांचा जो सपोर्ट मला लाभला आहे, या सपोर्टमुळे आज आपण जे आहे हे सॉन्ग आपण प्रेझेंट केलंय. गाणं खूप वेगवेगळे होते, हिंदी सॉंग्स पण होते, पण मध्ये एक न्यूज वाचली की मार्क झुकरबर्ग आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा वाद चालू आहे. मोदी साहेब म्हणताय की आम्हाला व्हॉट्सअपचा डेटा द्या आणि झुकरबर्ग म्हणतो की आम्ही तो देणार नाही प्रायव्हसीमुळे. तर कदाचित म्हटलं जर उद्या मोदी साहेबांनी जर सांगितलं की नाही तुमचं व्हॉट्सअप बंद करा, इंडियामध्ये बॅन आहे, तर माझ्या गाण्याला जे आहे फ्युचर व्हॅल्यू नसती राहिली. काही कालांतरानंतर लोक व्हॉट्सअप काय आहे, लास्ट सीन काय आहे हे विसरले असते. आणि म्हणून मग सगळ्यात पहिले हे गाणं आपण करूया असं मला वाटलं आणि म्हणून मग हे सॉन्ग जे आहे ते मी करायचं ठरवलं. इथून पुढे एक ठरवलंय की जे 4 सॉंग्स आहेत माझे, दुसरं आता लवकरच येईल. माझ्या सगळे शाळेतले जे मित्रमंडळी आहे आम्ही सर्व मिळून त्याच्यात काम करणार आहोत. नाशिकमध्येच आपण शूटिंग असेल. जो आज या गाण्याला जो सगळ्यात जास्त सबस्क्रायबर मला देईल त्याला पण मी त्याच्यात रोल देणार आहे. <laughs> तर त्याचं पण आपण काम लवकर सुरू करणार आहोत. आणि हिंदीचं जे आहे तर त्यानंतर आपण हिंदीचं पण काम सुरू करणार आहोत. याचंच एक सॅड व्हर्जन बनवणार आहे मी. वास्तविक हे सॉन्ग जे आहे तर ते झी म्युझिक्सला पण दिलं होतं आणि त्यांनी अप्रुव्हल पण दिलं होतं की हे आम्ही आमच्या चॅनलला लावायला तयार आहोत. पण सेकंड सॉन्गला जे आहे तर ती कुठेतरी त्यांच्याकडनं थोडंसं रिजिड हे घेतलं गेल्यामुळे मग मी ते झीवर लॉन्च नाही करू शकलो. नाही तर आमची हिरोईन आहे तिची तर खूप इच्छा होती की मला झीच्या बॅनरवर जर मिळालं. लौकिक सरांना पण वाटत होतं की झीचं बॅनर जे आहे ते घ्यावं, पण फ्युचरमध्ये मला असं वाटलं की कदाचित ह्या दोघांचाच त्याच्यामध्ये लॉस होईल. कारण उद्या जर झी म्हटलं की तुझ्या सॅड सॉन्गला आम्हाला सिमरन नकोय, आम्हाला देवांश नकोय, आम्हाला लौकिक नकोय, तर माझे जे स्वप्न आहे जे ह्या 4 गाण्यांसाठी मी बघितले तर कदाचित ते कंप्लीट नसते झाले. आणि म्हणून मग मी झीला गाणं नाही दिलं आणि मग आजचा जो कार्यक्रम आहे हा आपण ठरवला आहे. तर ह्या गाण्यासाठी मॅडमने आम्हाला खूप सपोर्ट केला. रॉ देवांश होता हा ना, आज म्हणजे देवांशकडनं मला अपेक्षित नव्हतं काहीच, पण आता तुम्ही बघालच की देवांशने काय काम केलं आहे. तर त्याचं जे क्रेडिट आहे ते आपल्या डायरेक्टर सरांचं आहे. एक 5-10 मिनिटं त्यांच्याशी बोलल्यानंतर मला वाटलं की नाही, he can do it. त्यांना आपण फक्त 3 दिवसात त्यांनी देवांशकडनं चांगलं काम करून घेतलं. सिमरन तिने अतिशय अतिशय असं म्हणजे तिला काही आम्हाला सांगायला लागलं नाही. तुम्ही त्यावेळेस बघाल छोटे छोटे जे एक्सप्रेशन्स आहे तर तिने इतके छान दिलेले आहेत एक्सप्रेशन्स, तर तिचं म्हणजे आपण कम्पेअर नाही करू शकणार. म्हणजे तिच्याऐवजी जर आम्ही दुसरी हिरोईन घेतली असती तर कदाचित त्या लेवलचं आम्हाला मिळालं नसतं. आणि ॲज पर कमिटमेंट तर सॅड व्हर्जन पण मी तिलाच प्रयत्न करणार आहे, जर तिची इच्छा असेल तर. हा, ती आता मोठी झाली आणि तिने जर रिजेक्ट केला आपल्याला तर काही विषय नाही, पण आपली इच्छा आहे. तर असं आपलं पुढची जी मागे झालेली जर्नी आणि इथून पुढची जी जर्नी आहे ती अशा प्रकारे असेल. असेच तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा. मला तुमचा सपोर्ट जो आहे हा कायम प्रेरणा देत असतो. तुमचे दोन शब्द जे आहेत ते कायम ताकद देत असते की यस, तू काहीतरी करू शकतोय.
खूपच छान. आणि special thanks to our producer Sudhir sir and our director Laukik sir. खूप छान, म्हणजे खूप छान ट्रीटमेंट दिली. म्हणजे एकदम अगदी मुलीसारखं त्यांनी एकदम कसं एकदम छान माझी कला पण बाहेर काढली आणि खूप छान बिहेवियर होतं त्यांचं. म्हणजे I like it. Thank you.
आता मी काय बोलू, माझ्या पप्पांचं कौतुक. माझ्या जी कला माझ्यामध्ये नव्हती आणि लौकिक काका त्यांनी माझ्याकडून बाहेर काढली आहे. त्यांनी मला एवढं सपोर्ट केलंय दोघांनी, पप्पांनी पण आणि लौकिक सरनी पण, लौकिक काकांनी पण, की कर तू, कर तू, होऊन जाईल, होऊन जाईल. And the final product is in front of you. Thank you. पप्पांनी पण म्हणजे दर गोष्टीत सपोर्ट करता आणि या गोष्टीत पण सपोर्ट केली आहे. आणि सगळं माझे जेवढे पण एफर्ट्स होते फक्त पप्पांसाठी होते आणि बाकी काय नाही. Thank you.